Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी ज्यावेळी राष्ट्रवादीत बंड केलं त्यानंतर ते सरकारमध्ये सहभागी झाले, वेगळा गट आणि त्यानंतर पक्षाची हाती आलेली धुरा, या सगळ्या गोष्टींमध्ये अजित पवारांनी त्यांची विचारधारा आणि धर्मनिरपेक्षता या दोन गोष्टींवरती कायम जोर देत ठेवलेला होता. sharad pawar यांच्याकडे ज्यावेळेस राष्ट्रवादी होती त्यावेळी त्यांनी शाहू फुले आंबेडकर आणि धर्मनिरपेक्षता या चार तत्वांवरती पक्षाचा कारभार केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. परंतु बंड केल्यानंतर शिवसेना आणि भाजप या दोन हिंदुत्ववादी पक्षांसोबत युती केल्यानंतर तरीसुद्धा ajit pawar यांनी कारभार हा शाहू फुले आंबेडकर आणि धर्मनिरपेक्षता याच तत्वांवर केला जाणार असल्याचं वक्तव्य एक नाही तर अनेकदा केलेलं होतं. परंतु आता लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहे आणि या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये पंतप्रधान narendra modi आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये सभा घेण्यास सुरुवात केली आहे. आता हे सांगण्याचं कारण काय, तर पी एम मोदी यांच्या एका वक्तव्यामुळे ajit pawar यांची राजकीय आणि वैचारिक अडचण होण्याची शक्यता आहे. पंतप्रधान narendra modi नेमकं काय म्हणाले आणि त्यामुळं अजित पवारांची राजकीय अडचण, वैचारिक अडचण कशी होऊ शकते या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai तकमध्ये तुमचं स्वागत आहे. लोकसभेचा प्रचार सुरू असतानाच पंतप्रधान narendra modi यांनी आता राजस्थानमध्ये सभा घेण्यास सुरुवात केली आहे. बांसवाडामध्ये एक सभा त्यांनी घेतली, त्यावेळेस त्यांनी काँग्रेसवरती जोरदार टीका केली. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग आणि काँग्रेस या दोन्ही गोष्टींचा रेफरन्स सांगताना पंतप्रधान narendra modi म्हणाले, आधी त्यांचं सरकार असताना ते म्हणाले होते देशातील संपत्तीवर पहिला हक्क हा मुसलमानांचा आहे, याचा अर्थ ज्यांची जास्त मुलं आहेत त्यांना ते संपत्ती वाटतील, घुसखोरांना वाटतील, हे सगळं काँग्रेसचा जाहीरनामा सांगतोय, हे तुमचं मंगळसूत्रही वाचू देणार नाहीयेत. एका प्रकारे पंतप्रधान narendra modi यांनी काँग्रेसचा रेफरन्स सांगताना, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचा सुद्धा रेफरन्स सांगताना धार्मिक ध्रुवीकरण केल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. काँग्रेस असेल, ममता बॅनर्जी असेल किंवा प्रादेशिक पक्ष जे भारताच्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये लढतायत त्यांनी सुद्धा पंतप्रधान narendra modi यांची यांच्यावरती जोरदार टीका केलेली आहे. त्याचबरोबर अनेक राजकीय पक्षांनी निवडणूक आयोगाच्या कार्यक्षमतेवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे की निवडणूक आयोग हा पंतप्रधान narendra modi यांच्यावरती काही कारवाई करेल का, अशी सुद्धा भूमिका काही पक्षांनी काही नेत्यांनी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु आता खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात हा प्रश्न का उपस्थित होतोय, तर बंड झाल्यानंतर अजित पवारांनी आम्ही शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेवरच काम करणार असल्याचं सांगितलं होतं. धर्मनिरपेक्षतेची जी भूमिका आहे ती सुद्धा आम्ही कायम राखू असं सांगताना ते शिवसेना आणि भाजप यांसारख्या हिंदुत्ववादी पक्षासोबत गेले होते. परंतु त्यानंतर गेल्यानंतर सुद्धा अजित पवारांनी त्यांच्या पक्षामध्ये अल्पसंख्याक मेळावा घेतलेला होता. त्या मेळाव्यासाठी सुनील तटकरे, ajit pawar, प्रफुल्ल पटेल आणि त्यांच्या पक्षातले वरिष्ठ नेते असलेले छगन भुजबळ या सर्व नेत्यांनी उपस्थिती लावलेली होती. आणि त्या मेळाव्याच्या नंतर बाबा सिद्दीकी जे काँग्रेसचे मुंबईतले महत्त्वाचे नेते मानले जातात, ते मंत्रीसुद्धा राहिलेले आहे, बांद्र्यातून त्यांचा मुलगा झिशान सिद्दीकी हा काँग्रेसचा आमदार आहे, त्या नेत्यांना बाबा सिद्दीकींना राष्ट्रवादीमध्ये घेण्याचा प्रयत्न हा ajit pawar यांनी केला आणि बाबा सिद्दीकी राष्ट्रवादीमध्ये आले. एका प्रकारे मुस्लिम समाजाला आम्ही बाजूला होऊ देणार नाही. हज हाऊसवरती जो निर्णय असेल किंवा अल्पसंख्याक मंत्रालय आहे या मंत्रालयांना सुद्धा निधी देण्यात येईल असं सुद्धा अजित पवारांनी त्यांच्या भाषणामध्ये अनेकदा सांगितलेलं होतं. त्याचबरोबर जी महत्त्वाची गोष्ट आपण मानूयात की ईदचं ईद रमजान महिना ज्यावेळेस सुरू होता त्यावेळेस बाबा सिद्दीकींनी मुंबई मुंबईमध्ये इफ्तार पार्टी आयोजित केली होती आणि त्या इफ्तार पार्टी पार्टीमध्ये राष्ट्रवादीचे अनेक नेतेसुद्धा सहभागी झालेले होते. त्याचबरोबर बारामतीची जी लढाई महाराष्ट्रामध्ये लोकसभेची आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे या दोघींमध्ये जरी ही लढाई होत असली तरीसुद्धा sharad pawar आणि ajit pawar या दोन बड्या नेत्यांमध्ये ही लढाई होणार असल्याचं आपल्याला प्राथ प्राथमिक दृष्ट्या तरी दिसतंय. परंतु तरीसुद्धा सुनेत्रा पवार ज्या बारामती इंदापूर या भागामध्ये प्रचार करतायत त्या भागामध्ये प्रचार करत असताना त्या मशिदी असतील, दर्गा असतील किंवा अल्पसंख्याक समाजातील जे समाज घटक आहे त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत आणि त्या माध्यमातून त्या बेरजेचं राजकारण ज्याला सामाजिक समीकरण आपण ज्याला म्हणूयात ते सुद्धा साधण्याचा प्रयत्न सुनेत्रा पवार आणि परिणामी ajit pawar यांच्याकडून केला जातोय. त्याचबरोबर शिवसेना आणि भाजप हे दोन हिंदुत्ववादी पक्ष आहे. आता त्या पक्षामध्ये गेल्या काही महिन्यामध्ये ajit pawar हे जॉईन झाले, त्यानंतर सुद्धा सरकारमध्ये ajit pawar सातत्याने अल्पसंख्याकांची भूमिका मांडत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ते अनेकदा भा अनेकदा भाषणामधून सांगतायत की आम्ही भूमिका बदललेली नाही, आम्ही आमची भूमिका सोडलेली नाही, शाहू फुले आंबेडकर आणि धर्मनिरपेक्षता तर त्याचबरोबर मायनॉरिटीजला आम्ही सोबत घेण्याचा प्रयत्न करू. ते त्यांच्या अनेक निर्णयांमधून हे सुद्धा दाखवून देण्याचा प्रयत्न करतायत. काही दिवसांपूर्वीच मुंबई तकशी Mumbai तकला त्यांनी एक मुलाखत दिली होती आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी आम्ही एकेकाळी शिवसेनेसोबत गेलो होतो, मग आता भाजपसोबत जाण्यात काय अडचण आहे असं सांगताना सुद्धा त्यांनी आम्ही विचारधारा सोडणार नाही असं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. त्यामुळे आता जागा वाटपावरून जो जो खल महायुतीमध्ये सुरू आहे, कमी जागा मिळाल्यामुळे सुद्धा राष्ट्रवादी दादा गटाचे कार्यकर्ते नाराज असल्याचं सांगितलं जात आहे. आणि दुसरीकडे पंतप्रधान narendra modi यांनी जी भूमिका घेतलेली आहे, त्यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे त्यामुळं ajit pawar यांच्या राष्ट्रवादीची अडचण वाढण्याची शक्यता आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.